एक मे महाराष्ट्र दिन व जागतिक कामगार दिन साजरा करत आहोत. हा दिवस केवळ सण किंवा औपचारिकता नाही, तर त्याग, संघर्ष आणि रक्तरंजित क्रांतीची आठवण करून देणारा दिवस आहे. शिकागोच्या रस्त्यावर ओतले गेलेले कामगारांचे रक्त आणि त्यांच्या बलिदानामुळे आपण आज आठ तासांचा कामाचा दिवस, वेतन, सुरक्षितता आणि हक्क मिळवू शकलो. पण दुर्दैवाची गोष्ट म्हणजे मोदी सरकारच्या धोरणांनी हे सर्व हक्क धोक्यात आले आहेत. चार नवीन लेबर कोड्स, कामगार संहितांचे संकलन हे कामगारांना कमजोर करणारे आहेत. यातून कॉन्ट्रॅक्ट कामगारांना संरक्षण कमी झाले आहे. शेकडो कायदे रद्द करून उद्योगपतींना मोकळीक दिली गेली आहे आणि कामगार संघटनांवर बंधने टाकण्यात आली आहेत. कायद्यांच्या नावे सुधारणा केल्या जात असल्या तरी वास्तवात या सुधारणा उद्योगधंद्यासाठी असून कामगारांच्या विरोधात आहेत. कामगारांनी ही स्वस्तता मिळविलेली हक्काची संपत्ती नाही. ही तर पिढ्यानपिढ्यांच्या संघर्षातून, तुरुंगवासातून, आंदोलनातून आणि मृत्यूमधून उभी राहिलेली क्रांती आहे. ही काही निवडणुकीच्या बहुमताच्या जोरावर पुसून टाकता येणार नाही. कामगारांच्या हक्कावर गदा आणणाऱ्या प्रतिगामी शक्तींना हद्दपार केल्याशिवाय कामगार स्वस्थ बसणार नाही. येत्या वीस मे रोजी देशव्यापी सार्वत्रिक संपाची आग दिली असून सर्व संघटित व असंघटित कामगार केंद्र सरकारच्या कामगारविरोधी धोरणाविरुद्ध आक्रमक होऊन रस्त्यावर उतरतील, असा इशारा ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी कामगार दिनाच्या अभिभाषणवेळी दिला.
देशातले पन्नास कोटी असंघटित आणि संघटित कामगार सार्वत्रिक संपावर जाणार आहे. तीन तारखेला आपल्या सीटूची बैठक आहे. चार तारखेला आम्ही यंत्रमाग, बिडी आणि रेडीमेड आणि असंघटितना नोटिसा देऊ.
प्रजानाट्य मंडळाचे शाहीर कॉम्रेड प्रशांत मॅकल, अरुण सामल, चंद्रकांत मंजुळकर व सहकलाकारांनी क्रांतिगीते सादर केले.
लड़ते जाएंगे, लाल झंडा लेकर कॉमरेड आगे बढ़ते जाएंगे. तुम नहीं रहे इसका गम है पर फिर भी लड़ते जाएंगे. कृषक श्रमिक के हर समूह से उठ रहे हैं आज नारे क्रांति के. कृषक श्रमिक के हर समूह से उठ रहे हैं आज नारे क्रांति के. कृषक श्रमिक के हर समूह से उठ रहे हैं आज नारे क्रांति के, श्रमिक के हर
यावेळी सीटूचे राज्य महासचिव कॉम्रेड एम एस शेख यांनी प्रास्ताविक करताना म्हणाले की कामगार दिन दरवर्षी एक मे रोजी संपूर्ण जगभर साजरा केला जातो. हा दिवस कामगारांच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी आणि त्यांच्या योगदानाची जाणीव करून देण्यासाठी साजरा केला जातो. कामगार दिनाचा इतिहास एकोणीसाव्या शतकातील औद्योगिक क्रांतीशी जोडलेला आहे. त्या काळात कामगारांना दिवसातून बारा ते सोळा तास काम करावे लागत असे. त्यामुळे कामगारांनी आठ तास काम, आठ तास विश्रांती आणि आठ तास आराम यासाठी आंदोलन सुरू केले. हे आंदोलन अमेरिकेच्या शिकागो शहरात एक मे अठराशे शहाऐंशी रोजी झाले. यावेळी झालेल्या हे मार्केट घटनेमुळे अनेक आंदोलक मारले गेले. त्या बलिदानाची आठवण म्हणून एक मे हा कामगार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. भारतामध्ये पहिला कामगार दिन एकोणीसशे तेवीस मध्ये चेन्नई येथे साजरा करण्यात आला. या दिवसाचे आयोजन कॉम्रेड सिंगारवेलू चेट्टियार यांनी केले होते. तेव्हापासून भारतातही कामगार दिन साजरा केला जातो. आजच्या काळातही कामगार हे प्रत्येक उद्योग, संस्था आणि देशाच्या प्रगतीचा मजबूत आधारस्तंभ आहेत. त्यांचा सन्मान करणे आणि त्यांच्या हक्कासाठी उभे राहणे ही आपली जबाबदारी आहे. कामगार दिन हा फक्त सुट्टीचा दिवस नसून तो कामगारांच्या संघर्षाची आणि योगदानाची आठवण करून देणारा प्रेरणादायी दिवस आहे. आपल्या देशाच्या विकासात कामगारांचे स्थान अतिशय महत्त्वाचे आहे, हे आपण नेहमी लक्षात ठेवायला हवे.
श्रमिकांचा जो हिस्सा होता तो अठरा पॉईंट नऊ टक्के होता, तो एक वर्षामध्ये खाली घटून त्याच्या मजुरीमध्ये कपात होऊन तो पंधरा पॉईंट नऊ टक्के आलेला, म्हणजे तीन टक्क्यांनी कपात झालेला आहे. आणि त्याच ठिकाणी धनिकांचा, श्रमिकांचा नफा जो यापूर्वी सदोतीस अडतीस टक्के होता तो आता पंचावन्न टक्क्याच्या वर गेलेला आहे. म्हणजे इतकी प्रचंड असमानता ही जागतिक वेगवेगळ्या राष्ट्रांमध्ये भांडवलदारी मित्रांचं जे काही राज्य आलेलं आहे त्याच्यामुळे शक्य झालेलं आहे. हे करण्यासाठी ज्या पद्धतीनं जनतेमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न सर्व ठिकाणी भांडवलदारी करतायत त्याचा तीव्र निषेध आजच्या दिनी आपण सीआयटी म्हणून आणि
यावेळी पक्षाचे सर्व लढाऊ कार्यकर्ते आदींचा समावेश होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी तर आभार प्रदर्शन कॉम्रेड दत्ता चव्हाण यांनी मानले.